बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेचा निषेध सर्व स्तरावरून होत असतानाच सकल मराठा समाजाच्या वतीने सोमवारी अंबरनाथ तहसीलदारांना या संदर्भात निवेदन देण्यात आले. बीड येथील घटना पाहता महाराष्ट्राचा बिहार होतो की काय असा सवाल या निमित्त उपस्थित होत असून या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिकी कराड असल्याचे बोलले जात असून तो मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा असल्याचा आरोप होत आहे. या घटनेतील आरोपीला फाशी आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडे सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
बीड येथील ही जी घटना आहे अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. कैलासवासी संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीने मारलं गेलं, खरं तर तीन तीन वेळा लोकनियुक्त पदावर काम करणारा ते सरपंच होते. अतिशय आदर्श असं व्यक्तिमत्व. त्या गावातल्या एका बहुजन समाजाच्या नागरिकांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी त्या ठिकाणी ते त्या कंपनीच्या गेटवर गेले आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी बाचाबाची होऊन त्यांची निगरून हत्या त्या ठिकाणी करण्यात आली. अतिशय क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी मारण्यात आलं. पुरोगामी महाराष्ट्राला हे खरं तर शोभत नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि एक महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर हत्या होत असतील तर खऱ्या अर्थानं अतिशय दुर्दैवी घटना आहे. महाराष्ट्राचा बिहार होतो की काय अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. आणि खरं तर हा जो वाल्मिक कराड आहे, या वाल्मिक कराडला पाठीशी का घातलं जातंय, कारण त्याचा सगळ्यांमधला जो सहभाग आहे हा त्या ठिकाणी सिद्ध झालेला आहे. मोबाईल रेकॉर्ड्स त्याप्रमाणे सगळे मिळालेले आहेत आणि हा फरार आरोपी या ठिकाणी जर सापडत नाही आणि गेल्या 15-20 वर्षामध्ये बीड जिल्ह्यामध्ये असणारी त्याची जी दहशत आणि त्याला पाठीशी घालणारे जे धनंजय मुंडे मंत्री आहेत, या खऱ्या या दोघांचा महाराष्ट्राने तमाम निषेध केलेला आहे. आणि अशा प्रवृत्ती महाराष्ट्रामध्ये यापुढे वाढल्या नाही पाहिजेत. महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा आहे की खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्रामध्ये एक वेगळं पुरोगामी परिवर्तन होण्याची गरज आहे आणि असे जे आरोपी आहेत या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि त्याच्याबरोबर त्यांना पाठीशी घालणारे जे मंत्री महोदय जे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सध्या काम करतायत, कायदे बनवणारं मंडळ आहे, त्याच्यामध्ये जर असे मंत्री राहिले तर ते महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं दुर्दैव असेल. त्याच्यामुळे सकल मराठा समाज अंबरनाथ तालुक्याच्या वतीने आम्ही तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन दिलंय की आम्हाला वाल्मिक कराडची अटक आणि त्याच्याबरोबर त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांचा राजीनामा या दोन गोष्टी पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आम्ही आमचं निवेदन तहसीलदारांना सादर करून शासनाकडे ते पाठवण्यास सांगितलं.
बदलापूर शहर आणि ग्रामीण सकल मराठा समाजाच्या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं की बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच होते, एक वेळा नाही तीन वेळा आदर्श पुरस्काराचा सरपंचाचं अवॉर्ड त्यांना मिळालेला आहे आणि त्या माणसाची निर्घृण हत्या या बीड जिल्ह्यातील समाजकंटक म्हणून जो वाल्या वाल्मिकी जो आहे, ज्याला त्याचं नाव वाल्मिक आहे, सुद्धा दुर्दैव आहे की आईवडिलांनी त्याचं नाव वाल्मिक न ठेवायला पाहिजे, वाल्या ठेवायला पाहिजे होतं. असो, त्या प्रक्रियेमध्ये, खुनाच्या प्रक्रियेमध्ये सगळं काही समोर येत असताना सकल मराठा समाज हा बदलापूरच नव्हे तर अखंड महाराष्ट्रातला आणि या देशातला स्पष्ट सांगतोय की या माणसाला अटक करा की जेणेकरून पुरावे सगळं टीव्हीवरती दाखवतात. 1.5 लाख लोक का परवा दिवशी बीडमध्ये मोर्चामध्ये तेच निष्पन्न झालं होतं. सगळे पक्षाचा मोर्चा निघाल्यानंतरही कोण खून मारेकरी आहेत हे सगळं पोलिसांना माहीत आहे. तरी गेले 20 ते 22 दिवस झाले उलटून या वाल्मिकी कराडला अटक का होत नाही? हा वाल्मिकी कराड जो आहे, वाल्या कराड हा सरकारचा जावई आहे का? हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे की जोपर्यंत एखादा विरोधक असू द्या किंवा सत्ताधारी असू द्या, त्यांच्या घरातल्या माणसाचं मर्डर होत नाही तोपर्यंत तुम्हाला अक्कल येणार नाही काय? हा कुठला पाकिस्तानला पळून गेला का, बांगलादेश का पळून गेला आहे का? त्याचा पासपोर्ट नाही आहे, सगळं काही आहे, तो पोलिसांना माहीत आहे, इव्हन संपूर्ण प्रक्रियेला माहीत आहे की तो कुठं आहे. अजूनपर्यंत त्याला अटक होत नाही. हा सगळ्यात मोठा गहन प्रश्न आहे.
संतोष देशमुख यांची जी निर्घृण अमानवी पद्धतीने जी हत्या झालेली आहे त्या हत्येचा निषेध करण्यासाठी व त्याचा मास्टर माइंड आणि त्याच्यात सहभागी असणाऱ्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी निवेदन आता आम्ही तहसीलदार कार्यालयात दिलं, जेणेकरून ते निवेदन आमच्या तहसीलदारांच्या माध्यमातून शासनाकडे पोहोचवलं जावं. त्याबरोबर जसं आरोपी हा आरोपीच असतो, जसं बदलापूरच्या घटनेमध्ये एन्काउंटर झालेला आहे तशाच पद्धतीचा एन्काउंटर करून त्या मारेकऱ्याची एक प्रकारे जी समाजाच्या वतीने जी कळकळ आहे किंवा समाजाला ज्याच्याबद्दल चीड निर्माण झालेली आहे तो कुठेतरी तसाच न्याय त्या दुर्दैवी कुटुंबाला पण मिळावा अशी आमची अपेक्षा आणि मागणी व्यक्त करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.